एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत नाशिकच्या एका फार्म हाऊसवर काही वर्षांपूर्वी झालेल्या एका पार्टीमध्ये ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे नृत्य करीत असतानाचा व्हिडिओ समोर आला. त्यानंतर नाशिक पोलिसांनी बडगुजर यांची चौकशी सुरू केली आहे. मंगळवारीही बडगुजर यांची दोन तास पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी चौकशी केली. एकीकडे गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू असताना दुसरीकडे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडूनही बडगुजर यांची चौकशी सुरू आहे. गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी बडगुजर यांना सत्तावीस प्रश्न विचारून उलगडा करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी काही प्रश्नांची मागील उत्तरे त्रोटक स्वरूपाची दिली, तर काही प्रश्नांच्या उत्तरांसाठी वेळ मागून घेत कायदेशीर सल्लागाराची मदत घेण्याची परवानगीही आयुक्त कर्णिक यांच्याकडे मागितली. पोलीस आयुक्तांनी त्यांची विनंती मान्य करीत वकिलासोबत हजर राहण्याचे आदेश दिले होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.